मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आमदार जयकुमार गोरे यांचा आरक्षणाप्रती प्रेम पुतना मावशीचं असून मातंग समाजाच्या भिसे यांची जमीन हडपणाऱ्यांनी आरक्षणाचा खोटा कळवळा आणू नये. सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी भाडोत्री लोकांना घेऊन आमदारांनी राहुल गांधी यांच्या विरोधात काढलेला मोर्चा हे आपलं पाप लपवण्याचा प्रकार होता असा हल्लाबोल करत मागासवर्गीय समाजाच्या कार्यकर्त्यांनी कालच्या निषेध मोर्चाचा समाचार घेतलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरक्षण विरोधी कथित विधानाच्या विरोधात काल दहिवडी येथे निषेध मोर्चा काढण्यात आला होता. या निषेध मोर्चाचा समाचार घेण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी माण खटाव तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. दिलीप तुपे म्हणाले, नरेंद्र मोदी, अमित शाह हे वारंवार आरक्षण विरोधी वक्तव्य करीत असतात. राहुल गांधी हे समानतेच्या मुद्द्यावर बोलले आहेत. जनता सबकुछ जानती है. मोर्चातील भाडेकरू लोकांचा मी निषेध करतो. बाळासाहेब रणपिसे म्हणाले, कालचा प्रकार हा हुराळली मेंढी लागली लांडग्याच्या मागे असा होता. आम्ही काढलेल्या आरक्षणाच्या मोर्चात विचारधारेची माणसं होती, मात्र कालच्या मोर्चात भाडोत्री माणसं होती. मोर्चातील काही लोक निळे झेंडे तुडवत चालले होते. वसंतराव अवघडे म्हणाले, राहुल गांधी जे बोललेच नाहीत त्याबद्दल काल काढलेला मोर्चा हा कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि बेकायदेशीर होता. किशोर सोनवणे म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला घटना दिली, मात्र भाजपा आणि त्यांचे बगलबच्चे वेळोवेळी संविधान तुडवण्याचं काम करतायत. कालचा मोर्चा हा समाजाचा नव्हता तर आमदार गोरे यांचा होता. जे विधान राहुल गांधी यांनी केलेच नाही त्याबद्दल कसला मोर्चा काढला? दिशाभूल करण्याची नौटंकी तात्काळ बंद करावी. सुनील नेटके म्हणाले, राहुल गांधी आणि काँग्रेसने सातत्याने आरक्षणाची पाठराखण केली आहे. आरक्षण विरोधी असणाऱ्या भाजपच्या नेत्यांनी काढलेला मोर्चा हास्यास्पद आहे. दलित समाजावर अत्याचार करणाऱ्यांचं हे प्रेम खोटं आहे. अमरजित कांबळे म्हणाले, आम्ही राहुल गांधींच्या वक्तव्याचं समर्थन करतो कारण त्यांना समता अभिप्रेत आहे. कालच्या मोर्चात मागासवर्गीय समाज किती होता हा मोठा प्रश्न आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.